हाची उपदेश करोनी सायास शिकविती. बघा, धेनू गाय म्हणजे नुकतीच प्रसूत झालेली गाय आपल्या वासराला, आपल्या पिल्लाला जशी सांभाळते तसे देव आणि संत महात्मे आपल्या भक्ताला सांभाळतात. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मज येती सांभाळिता. हा झाला अभंगाचा थोडक्यात भावार्थ.
विठ्ठला
होऊन गेल्या असं कुणी म्हणायला नको. कदाचित एखाद्या चरणाला स्पर्श नाही झाला, एखादा चरण पुन्हा नाही उच्चारता आलं तर कुणी म्हणायला नको. म्हणून बघा, आता खरी कीर्तनाला सुरुवात झाली. तुम्ही माझ्यावर बोलायचं आणि मी तुमच्यावर बोलायचं, असं कीर्तन करायचं. सगळ्यांनी ताट बसायचं, सगळ्यांनी माझ्यावर बोलत राहायचं. हा देह पुन्हा मिळत, हा देह पुन्हा मिळत आणि मिळाला तर आपण काय बरं करत?
नाही. नाही. नाही.
तुम्हीच अगोदर सांगून टाकितलं, मला सांगायची काही गरजच लागत नाही.
नाही, मी सांगितलं.
मी तुम्हाला काय बोलणार?
नाही.
अय बसलेले माता माऊल्या, मी तुम्हाला काय बोलणार सांगताय का घरी? मी तुम्हाला काय सुद्धा बोलणार
नाही.
जर वाईट काय बोलले तर तुम्ही म्हणणार.
नाही.
ऐका, सगळ्यांनी आनंदी बसायचं. सगळ्यांनी आपण जगाचा मालक आदमापूरचा राजा, अरे अख्खं विश्व ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलू शकत नाही, जो आपल्याला चालायला, बोलायला, हलायला, डोलायला, बघायला, ऐकायला शिकवतो, आदमापूरचा राजा माझ्या बाळू मामांच्या दरबारामध्ये आपण बसलोय. सगळ्यांनी आनंदानं बसायचं. सगळ्यांनी माझ्या बाळू मामाच्या दरबारामध्ये बसल्यानंतर काय करायचं तर हाताने टाळी वाजवायची, मुखानं नाम घ्यायचं. तुम्ही म्हणसाल ताई कीर्तनामध्ये बसल्यानंतर हाताने टाळी वाजवली, मुखानं नाम घेतल्यानंतर काय होतं गड्या? ऐका गड्या ऐका, आपण इथे सगळेजण आलोय, मामांच्या दरबारामध्ये आलोय, मामांचा भंडारा कपाळाला लावतोय. कशा येतो? आपल्याला मुक्ती पाहिजे, मोक्ष पाहिजे म्हणून येतो की नाही? बसलेले येतो का नाही? मुक्ती पाहिजे, मोक्ष पाहिजे म्हणून. मग तुम्हाला सगळ्यांना दुःख आहे का सुख आहे? बसलेले सुखी आहे का दुःखी आहे? माता मावल्या बोलत जावा. बोलले अजिबात मला राग येत नाही. तुम्ही माझ्याबरोबर बोलायचं, मी तुमच्याबरोबर बोलायचं, असंच कीर्तन करायचं. कशाला घाबरायचंय? घाबरले का तुम्ही? पण आजार आहे का तुम्ही? मग बोलत जायचं. काय विषय चाललेला आपला? काय सांगत होते मी? कीर्तनच सांगत होते. कीर्तनात विषय काय चाललेला आपला? वयामानानुसार लक्षात राहत नाही. काय चाललेला विषय? इथं रेंज आहे का नाही कुणाला? अय बसलेले सगळे कवर क्षेत्राच्या बाहेर, नेटवर्क कुणाला नाही. काय विषय चाललेला आपल्याला? आपला सगळ्यांना दुःख आहे. इथं बसलेला कोणी सुद्धा सुखी नाही. आता जे तुम्हाला दुःख आहे ते मला नाही, आणि जे मला दुःख आहे ते तुम्हाला नाही. प्रत्येकाला दुःख निश्चित आहे, पण प्रत्येकाच्या दुःखाचं कारण भिन्न भिन्न आहे. प्रत्येकाला दुःख आहे. मग माणूस संसारामध्ये सुखी आहे का दुःखी आहे?
दुःखी आहे.
दुःखी आहे का नाही? मग संसारामध्ये दुःख आहे, इथं सुख आहे, तरी पण कीर्तन
दुःख बांधवडी आहे.
दुःख बांधवणे आहे हा संसार. दुःखाचा विचार नाही, दुःखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवणे आहे हा संसार. दुःख बांधवणे आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार. बघा, हा दुःखाचा संसार आहे, यात तुम्हाला कुठं सुद्धा सुख भेटणार नाही. सगळेजण आपण बसलेले दुःखी आहे का सुखी आहे? दुःखी आहे का नाही? कुणाला कशाचं दुःख आहे, कुणाला कशाचं दुःख आहे, कुणाला कशाचं दुःख आहे. बसलेला प्रत्येक जण कशाच्या ना कशाच्या कारणानं दुःखी आहे. सगळ्यांना दुःख आहे, पण प्रत्येकाच्या दुःखाचं कारण मात्र भिन्न भिन्न आहे. मग आपण कितीही पैसा कमावला तर पैशानं माणसाचं पोट भरतं का? काय बसलेले भरतं का?
नाही. नाही.
पैसा माणसाला सुख देतो का दुःख देतो? काय देतो?
दुःख देतो, दुःख देतो.
दुःख देतो ना? देतो की नाही? हा, पैसा माणसाला दुःख देतो. पण तुम्ही बसलेले, मी तुमचीच लेक, तुमचीच नात, तुमचीच मुलगी आहे का नाही? बसलेले.